या संपूर्ण प्रकरणामध्ये हगवणे कुटुंबियांची मोठी सून मयुरी जगताप हिला देखील मारहाण झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. मयुरी जगतापनं तिला मारहाण झाल्याचं सांगितलेलं आहे. मयुरी जगताप ही बाहेर राहत होती, ती निघून गेलेली होती, घरात राहत नव्हती. मात्र घडलेली घटना म्हणजे लग्नानंतर कशा पद्धतीनं हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीला त्रास दिला हे मात्र तिने स्वतः डोळ्यानं पाहिल्याचं तिने सांगितलेलं आहे आणि तिला झालेल्या त्रासाबद्दल तिने तक्रार दाखल केलेली होती, पोलिसात एफ I R नोंदवला होता आणि हा फोटो आता समोर आलेला आहे. या फोटोच्या माध्यमातून तिने पुरावे सादर केलेले आहेत. कशा पद्धतीची मारहाण ही कुटुंबियांकडनं तिला होत होती हे यातनं स्पष्ट दिसतंय. हगवणे कुटुंबियांची मोठी सून आहे मयुरी, मयुरी जगताप असं तिचं नाव आहे. तिच्या तोंडावरती, ओठावरती, हनुवटीवरती लागलेल्या खुणा स्पष्टपणे दिसतायत. जबर अशी मारहाण ही तिला सुद्धा होत होती आणि म्हणूनच तिनं घरातनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि तिने या संदर्भात एक तक्रार सुद्धा दाखल केलेली होती. पोलिसात जी तक्रार दाखल केली होती त्याची एफ I R सुद्धा तिच्याकडे कॉपी आहे. ओठांना लागलेला मार, गळ्याला हनवटीला लागलेला मार देखील तिने फोटोमध्ये काढून ठेवलेला आहे. पोलीस स्टेशनमधलेच हे तिचे फोटो आहे. ज्यावेळेला मारहाण झाली तेव्हा ती लागलीच पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली होती आणि तेव्हाचे फोटोही तिने घेऊन ठेवले. सगळ्या स्वरूपाचे पुरावे हे तिने गोळा करून ठेवलेले होते, तेच फोटो ती आज दाखवतीये. हे संपूर्ण कुटुंब या सुनांवर कसा अत्याचार करत होतं हेच यातनं स्पष्ट होतंय. रक्ताचे ओघळ जे आहेत ते चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतायत. मयुरी जगतापला झालेली ही अमानुष मारहाण आणि त्यानंतर तिने पोलिसात तक्रार दाखल केली होती. अर्थातच या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळेच संपूर्ण प्रकरण दाबण्याचा प्रयत्न वारंवार होत होता का असा सवाल उपस्थित केला जातोय आणि दबक्या आवाजात त्याला हो असं उत्तर सुद्धा येत आहे. मात्र आता एवढी सगळी घटना घडल्यानंतर एका सुनेला तिचा जीव गेल्यानंतर हगवणे कुटुंबावरती कारवाई झाली आहे, पक्षातनं काढून टाकण्यात आलंय. मात्र मयुरी जगतापला झालेली ही मारहाण तिने फोटो काढल्यामुळे स्पष्टपणे दिसतीये. हे फोटो काढून ठेवलेले होते आणि ती पोलीस स्टेशनला लागलीच गेलेली होती. तिच्या तोंडावरती प्रहार करण्यात आलेत आणि त्यामुळेच ओठाला तसंच डोळ्याच्या भागात सुद्धा डोळ्याच्या वरती भुवेपाशी सूज आलेली आहे आणि रक्तही ओघळताना पाहायला मिळते. इतकी अमानुष स्वरूपाची ही मारहाण झालेली आहे आणि सासू सासऱ्यांनी केलेली ही मारहाण आहे. प्रचंड छळ या सुनांचा हगवणे कुटुंबियांकडनं केला जात होता, भरभक्कम हुंडा घेऊनही.
लाईव्ह आम्ही घालतो का तुमच्या ह्याच्यात?
तर नेमका काय त्रास दिला होता सविस्तरपणे सांगा.
असं लाईव्ह चालू कधी घातला?
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून मला अं, म्हणजे करिश्मा हगवणे जी ननंद आहे ती त्रास द्यायची की अं, साडीच अशी घालते, कपडीच अशी घालते, अं, किंवा सासऱ्यांकडे बघते, किंवा घरामध्ये काम करत नाही, हे असं करते, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून नंदेने खूप मला त्रास दिला होता. ती लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, तेवढी ती विचित्र लोक आहेतच.
बर बर
पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय, म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या. मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं की तिला मारहाण झाली किंवा तो
ताई, तुम्हाला भेटू पण
दबाव होता.
त्रास दिला.
देत नव्हते ना?
हो, मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही, दोन वर्षात.
का कोण थांबवत होतं तुम्हाला वैष्णवी वैष्णवीशी बोलायला?
मला नव्हतं कोण थांबवत, कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते, म्हणून मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये. पण वैष्णवीला कायम जाच झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही, ती चांगली नाहीये म्हणून असं.
तिच्या
आता बाळाला.
मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस. किंवा माझ्या मिस्टरांवरती पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे.
बर
आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी.
मोठं हुंडा मागितलं, गाडी मागितली, कोटी रुपये मागितले, त्याचबरोबर
पण त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो, त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत होता की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असलं की कसं चांगलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून.
बरं, तुम्ही स्वतः ऐकलंय.
हा, मी स्वतः ऐकला.
तर हे सगळे आरोप केलेले आहेत मयुरी जगताप हिनं. मयुरी जगतापनं जे जे प्रत्यक्ष पाहिलेलं होतं ते सगळं सांगितलंय आणि वैष्णवीला होत असलेल्या त्रासाचाही तिने उच्चार केलेला आहे.